माझे नाव जयश्री योगेश बनकर. नवरात्री निमित्ताने जी मराठीने जी दोन हजार पंचवीसमध्ये तू दुर्गा तू महादेव ही जी थीम आणली आहे त्याबद्दल मी जी मराठीचे खूप खूप आभार आभार मानते. आजच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये खरोखर आपण दुर्गा आणि महादेवासारखे पती पत्नीचे रिलेशन जपतो का, हे या थीमने थीमने आपल्या लक्षात येते. त्या थीममध्ये आम्हा दोघा दोघांना सहभागी केल्याबद्दल जी मराठीचे खूप खूप आभार. दोन हजार सात सातमध्ये मी एस वायला असतानाच माझे लग्न झाले. त्या मला शिक्षणाची खूप आवड होती. तर मी आईवडिलांपुढे असं हे केलं होतं की मी म्हणजे लग्न करेल ना तर मी माझं जे कोणी शिक्षण करणारं असेल ना तोच जीवनसाथी मी निवडेल. म्हणजे माझं तुम्ही लवकर लग्न करताय तर मी शिक्षणाची अट टाकली होती. आणि मला जेव्हा हे बघायला आले ना आणि सासरे आणि हे, तेव्हा मी सांगितलं का मला शिकायची इच्छा आहे पुढे असं. मग माझ्या सासऱ्यांना तेवढा आनंद झाला ना, ते म्हणे की शिक तू पुढे असं, माझं पूर्ण सपोर्ट आहे तुला. आणि माझ्या मिस्टरांनी पण मला पुढे ॲडमिशन घेण्यासाठी, पुढच्या शिक्षणासाठी त्यांनी मला सपोर्ट केला. मग मी तेव्हाच ठरवलं का हा माझा खरोखर जीवनसाथी आहे व मला एवढा पहिलाच वेळेस त्यांनी माझी मागणी मान्य केली किंवा मला शिक्षणाबद्दल जो हे दाखवलं व पूर्ण करण्याचं स्वप्न, आणि स्वप्नच नाही दाखवलं तर त्यांनी ते माझं पूर्ण पण केलं. सासरे मला सकाळी मी जर शेतीचं काम करायला घरी थांबली ना तेव्हा शॉपवरती नव्हती जात मी. नवीन लग्न झाल्यानंतर मी शेतात जरी असली तरी सासरे मला क्लासला घेऊन जायचे आणि क्लासवरून परत घरी पण आणून सोडायचे. तसंच सासूबाईंचाही मला खूप सपोर्ट लाभला शिक्षणासाठी. त्यांनी पण मला कधी अडवले नाही. वेळ प्रसंगी म्हणजे माझी कामे पण करून घेतली पाठीमागे राहिलेली. मला असं माझ्या सासऱ्यांचा, माझ्या फॅमिलीचा, माझ्या नवऱ्याचा खूप सपोर्ट भेटला आणि त्या सपोर्टशिवाय आपण पुढे नाही जाऊ शकत. म्हणजे मी किती पण ठरवलं असतं का मी आता माझं शिक्षण पूर्ण करणार आहे किंवा मला वर्कशॉप वर जायचं आहे किंवा जॉब करायचा आहे, हे जेव्हा फॅमिली आपल्याला सपोर्ट करेल तेव्हाच आपल्याकडनं ते साध्य होतं. ह्या अनुषंगाने मी म्हणेल का मी जी दुर्गा ठरले ना, मी माझं जे करिअर होतं किंवा माझे शिक्षणाचे स्वप्न होते ते मी फॅमिलीमुळे पूर्ण करू शकले आणि माझ्या महादेवानी म्हणजे माझ्या नवऱ्यानी पण मला त्याच्यामध्ये पूर्णपणे साथ दिली. आपण जेव्हा आहे ना लग्न करतो ना तेव्हा तेव्हाच आपण एक सात वचनांमध्ये बांधले जातो. तर त्यावेळेस आहे ना प्रत्येकच नवरा प्रत्येक स्त्रीला जे वचन दिलेलं असतं किंवा ज्या स्त्रीने जे नवऱ्याला वचन दिलेलं असतं ना ते सर्वच पूर्ण करता असं नाही, तिथे आपल्याला थोडीफार तडजोड करावी पण लागते. पण आपण जेव्हा बरोबर असतो ना, आपण सा म्हणजे ज्या सात जन्मासाठी किंवा ज्या एका जन्मासाठी आपण ज्या रेशीम बंधामध्ये ना बांधलं जातो ना तेव्हा आपण चांगले आणि वाईट अशा दोन्ही गोष्टींना आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे. तेव्हाच आपल्या संसाराची गाडी दोघांच्या एकमेकाच्या साथीने पुढे जाते. कारण की एकाच्या याने किंवा म्हणजे एकानेच म्हटलं का मी असं करेल किंवा दुसऱ्याने नाही म्हटलं किंवा दुसऱ्याने हो म्हटलं तरी पण मी नाही म्हटलं तर ती गोष्ट शक्य नाही होत.
यामुळे ना मी असं म्हणेल की दोघांचेही साथ प्रत्येक गोष्टीत पाहिजे, हो किंवा नाही हेही स्वीकारता आलं पाहिजे आणि असं असं करून आपण आपला संसार आपण पुढे चालवला पाहिजे. दोघं पण शॉपवरती काम करतो दिवसभर. असे अनेक व्यक्ती येतात, म्हातारे येतात, तरुण येतात, मिडल वयाचे येतात. तर प्रत्येकजण आम्हाला ज्यांच्याशी संबंध जोडले गेले ते पण, आणि ज्यांनी कधी आम्हाला बघितलंही नाही ते नवीन कस्टमर आमच्याकडे येतात, ते पण म्हणता का तुमची जोडी खरंच आदर्श घेण्यासारखी आहे, तुम्ही दोघं एवढे मेहनत करता. काही काही म्हातारे लोक तर खास आम्हाला भेटण्यासाठी येतात, त्यांचे काही कामही नसताना तरी पण ते येतात आमच्याकडे आणि ते म्हणतात बेटा तुला चहा आणू का, बेटा तू काही खाल्लंय का, तुला काही खायला आणू का, असं एवढं आदराने आमची विचारपूस करता. कारण का ते बघता, त्यांनी बघितलेलं असेल आम्हाला कधी म्हणजे कदाचित का ही जोडी किती मेहनती आणि दोघांना सपोर्ट करणारी आहे, कधी म्हणजे भांडण करत नाही किंवा जेव्हा पण आम्ही बघतो तेव्हा खुश असते. असे अनेक जण म्हणता आम्हाला का तुम्ही जेव्हापासून तुम्हाला जेव्हा आम्ही सकाळी बघतो ना त्याच मूडमध्ये तुम्ही संध्याकाळी असता एवढं काम करून पण. मग असं म्हटल्यानंतर आम्हाला जो आनंद होतो ना तो आमच्या काम करण्याला अजून ऊर्जा देतो.
वडील निफाड कारखान्यामध्ये सर्व्हिसला होते आणि नंतर मग त्यांनाही वाटलं की आपण मूळगावी गेलं पाहिजे. मग आमचा विचार झाला सर्वांचा, भावांचा, माझा, वडिलांचा, आईचा, की आपण शेती पण बघितली पाहिजे. तर मग आम्ही पिंपळगावला आमच्या मूळगावी परतलो आणि इथे जुनं आजी आजोबांचंच घर होतं, तर तिथेच राहायला लागलो. आणि शेतामध्ये नवीनच इकडे आल्यामुळे थोडंसं पीक वगैरे काढणं जरा अशक्यच होतं. आणि त्याच संदर्भामध्ये सुरुवातीला मी डेली कलेक्शन, अशोकराव बनकर पतसंस्थेचं डेली कलेक्शन करायला लागलो. कलेक्शन करता करता रामायण आडत म्हणून त्या आडतमध्ये कामही केलं. काम करता करताच कॉलेजही पूर्ण करायचं, कामही करायचं, घरची शेतीचे कामं करायचे, असे सर्वच एकंदरीत स्ट्रगल करता करता पुढे चालत राहिलो, थांबलो कधीच नाही. आणि मला वाटतं दोन हजार पाचमध्ये कॉलेज पूर्ण झाल्यानंतर साधारण दोन हजार बावीस दोन हजार बावीस नाही बावीसाव्या वर्षी माझ्या बी कॉम पूर्ण झालं. बी कॉम पूर्ण केल्यानंतर मी एक इन्शुरन्स कंप इन्शुरन्सचं ऑफिस आहे भाऊराव पिंगळे, त्यांच्याकडे एक चार पाच महिने काम केलं. त्यांच्याकडे काम करता करता एक शेअर मार्केटमध्येही काम केलं आणि काम करता करता एक समोरच गाळा रिकामा झाला आणि डोक्यात अचानक आलं की आपण काहीतरी व्यवसाय करू शकतो, तर व्यवसाय कोणता करायचा यापासून थोडीशी सुरुवात झाली. तर माझ्या दाजींनाच मी विचारलं, भाऊराव पिंगळेंना, की मला थोडासा एक व्यवसाय चालू करायचा आहे, तर मी व्यवसाय कोणता करू, काय करू? तर त्यांनी मला सांगितलं आपल्या कॉम्प्लेक्सला झेरॉक्स नाही आहे, तर तू झेरॉक्सचा व्यवसाय चालू करू शकतो. फेब्रुवारी दोन हजार सहाला दुकान ज्यावेळेस चालू केलं तर बोलता बोलता एक वर्ष झालं. एक वर्षानंतर घरी लग्नाचा विषय निघाला. तर मग मी घरच्यांना सांगितलं की लग्नाला मी होकार तर देतोय, पण मग सोबती कशी राहील, काय राहील याचा विचार करून शिक्षण तिथं झालेलं पाहिजे. तर हा विचार डोक्यात होताच पहिले पूर्वी, कारण की थोडंसं माझं शिक्षण अपूर्ण राहिल्यामुळे माझा सोबती जो राहील तर त्याचं शिक्षण चांगलं असावं ही माझ्या पदे मनामध्ये पहिल्यापासून संकल्पना होती. तर ज्यावेळेस मी हिला बघायला गेलो आणि ज्यावेळेस पसंत झाल्या, एकमेकाची पसंती झाल्यानंतर मी हिला सांगितलं की तुला शिक्षण, ज्यावेळेस तिने शिक्षणाचं मला विचारलं की शिक्षण मला करायचं आहे पुढे, तर मी होकार दिला की मी हो ठीक आहे, पुढचं शिक्षण तू करू शकते. कारण की त्यावेळेस तिचं वय एकोणावीसच होतं आणि एस वायलाच होती. एस वायला असताना मग पुढचं शिक्षण वगैरे हे करू शकतो म्हटलं, काही अडचण नाही. तर मग आमचं लग्न झालं पंचवीस फेब्रुवारी दोन हजार सातलाच लग्न झालं. आणि लग्नानंतर तिने तिचं शिक्षण पूर्ण केलं, घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत तिने पूर्ण शिक्षण केल्यानंतर तिचं शिक्षण एम कॉम झालं. एस वाय नंतर तिने एम कॉमपर्यंत फर्स्ट क्लासमध्ये चांगले मार्क्स पाडले तिने. तर शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नंतर तिने मग दुकानातही मला मदत करायला सुरुवात केली. सुरुवातीला थोडा वेळ दोन तीन तास चार तास असं येण्याकरता नंतर मग पुढे जाऊन मला चांगलीच मदत झाली. मग दुसरं आम्ही दुसरं कोणाला ठेवण्यापेक्षा मग दोघंही सोबतच काम करायला लागलो. आणि सोबत काम करता करता अनेक अडचणींना सामोरे जावं लागलं. मशीन बंद पडायचे, चालू करणे, मग नवीन नवीन मशीन आम्ही बदलत गेलो. नवीन नवीन टेक्नॉलॉजी काय येईल बाजारामध्ये, मार्केटमध्ये, अशा विचार वगैरे, काही सल्ले घेऊन, काही मुंबईला वगैरे मार्केट कसं असतं, काय असतं, एक्झिबिशन वगैरे हे बघितले. मग त्यावेळेस आपल्या व्यवसायात काय काय वृद्धी करता येईल तर याविषयी पण माहिती दिली आणि माहिती घेतली. तर मग त्यामध्ये मला हिची खूपच मोठी साथ मिळाली.
आणि अजून एक मला पण एक असा प्रसंग आठवतो का एकदा माझ्या लग्नाला सात ते आठ वर महिने झाले होते पूर्ण. त्याच्यानंतर हे थोडे आजारी पडले. आजारी पडल्यानंतर त्यांना ॲडमिट केलं हॉस्पिटलला. आणि पहिले जे मशीन असे होते ना, ते टेक्नॉलॉजी त्यांची जरा लो होती. एवढे असे हाय टेक्नॉलॉजीचे मशीन अवेलेबल नव्हते तेव्हा. तर त्याचे असे काही पार्ट असायचे ना, ते रिपेअर केल्याशिवाय किंवा त्याला थोडीशी काही तडजोड केल्याशिवाय ते चालायचेच नाही ते मशीनचे पार्ट. तर हे बरेचसे कामं मेकॅनिकचे हेच करून घ्यायचे. खूपच जर मेजर प्रॉब्लेम आला ना तरच ते मेकॅनिकला बोलवायचे. मग असं करता करता मीही थोडेफार पार्टचे कामं शिकून गेली. एकदा तर हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना मी एक पार्ट खोलून आणि त्यांच्याकडे घेऊन गेली. त्यांना विचारून विचारून मी तो पार्ट खोलला, तो रिपेअर केला आणि परत आणून जोडला हॉस्पिटलला.
हॉस्पिटल
आणि हॉस्पिटलवरतीच होतं आणि आमचं शॉप खाली होतं तेव्हा, गुरुकृपा हॉस्पिटल होतं वरती. आणि माझे सासरे मला एका मतदान याद्या होत्या तेव्हा, इलेक्शन लागलेलं होतं ना, त्या मतदान याद्या होत्या तेव्हा असं काही पाटपोटचं मशीन नव्हते ॲटोमॅटिक. एक एक पान हाताने टाकावं लागायचं फ्रंट बॅक मॅन्युअली टाकावं लागायचं सगळं.
सगळे ते.
सासरे मला रात्रभर जोडी थांबले आणि असं करून ते पार्ट रिपेअर करून आणि आम्ही दोघांनी ते झेरॉक्स काढल्या, पूर्ण केल्या. म्हणजे असे पण अनुभव आमच्या याच्यामध्ये आले. आणि मला अजून एक असं सांगावं असं वाटतं का, जेव्हा आहे ना आपले विचार जुळतात ना पती पत्नीचे, ते चांगले असो किंवा वाईट असो, आपण ज्या वाईट गोष्टी एकमेकांच्या असतात त्या सोडून द्यायच्या आणि ज्या चांगली गोष्ट असतं ना त्या पकडून पुढे चालायचं. असं जर आपण प्रत्येकाने आयुष्यामध्ये हा नियम जर लागू केला ना, तर मला नाही वाटत का कोणाचा डिवोर्स होईल किंवा एकदम भांडण असं अटीतटीला जाईल. एक कोणतं पण हे असो, म्हणजे विषय जो असतो किंवा भांडण जे असतं ना, त्याला एक फुलस्टॉप लावायला शिकलं ना तर आयुष्याची गाडी खूप सुरळीत चालते. आणि त्याचबरोबर आहे ना, आपल्या आयुष्यामध्ये आहे ना, आपण जेव्हा दैनंदिन जीवन जगत असतो किंवा जे कामं करत असतो, आपण मुलाबाळांना सांभाळत असतो, कुटुंब चालवत असतो, त्याचबरोबर आहे ना आपल्याला आयुष्यामध्ये ना थोडी आध्यात्मिकतेची पण जोड पाहिजे. म्हणजे आपण कोणत्याही मार्गाने अध्यात्म करा, पण तो केला पाहिजे. त्याच्याने आपलं काय होतं, मन शांत असतं आणि आपल्याला कितीही राग आला ना, त्या भगवंताच्या स्मरणामध्ये ना आपला राग कंट्रोल होतो आणि आपण तिथे जे खूप मोठा स्फोट होणार राहतो किंवा खूप मोठं ते भांडण विकोपाला जाणार असताना ते स्टॉप होऊन जातं. आणि आपल्या मुलांवरती पण चांगले संस्कार आपण करू शकतो. आपल्या कुटुंबाला पण, म्हणजे आमची जॉईंट फॅमिली आहे. पहिले बारा माणसं होते, पण दुर्दैवाने आमचे सासरे ना हार्ट अटॅकमध्ये साडेतीन वर्षापूर्वी वारले. तर त्याच्यानंतर आता अकरा माणसं आहे आम्ही फॅमिलीमध्ये. आणि एवढे सगळे माणसं एकत्र राहणं म्हणजे प्रत्येकाचे मतभेद होणार आहे, प्रत्येकजण आपापलं मत मांडणार आहे, पण त्यातून पण आपण कसा मार्ग काढायचा आणि प्रत्येकाचं मन धरून किंवा प्रत्येकाच्या ॲडजस्टमेंटनुसार कसं चालायचं ना, हे आपल्याला एक अध्यात्म आणि आपला एक समजूतदारपणा आपल्याला शिकवतो. त्याप्रमाणेच आपण आपल्या कुटुंबाची गाडा चालवला पाहिजे. असं जर प्रत्येकाने दुर्गा आणि महादेवासारखं फक्त म्हणजे स्वतःला म्हणून नाही घ्यायचं का मी दुर्गा आहे, मी महादेव आहे, त्यांचं अनुकरण करून आपण जर जीवन जगलं ना, तर माझ्या मते ते योग्य ठरेल आणि ही जी संकल्पना आहे ना जी मराठीने आणलेली, ती पण खऱ्या अर्थाने पूर्ण होईल.
सकाळी दुकानाची सुरुवात मी नऊ वाजता सकाळी करतो. घरातील सगळे कामे वगैरे आटोपून सकाळी देवपूजा वगैरे आटोपली की दुकानावर जातो. आणि जयश्री पण सकाळी साधारण तिचं सर्व घरातलं सर्व आवरून धुणं भांडे वगैरे असतील, मुलांना शाळेत वगैरे पोचवणं वगैरे सगळं आटोपून अकरा साडे अकराच्या दरम्यान ती दुकानात येते. आणि दुकानात आल्यानंतर सकाळपासूनच माझं तर कामाची सुरुवात झालेली असते. तिनेही आल्यानंतर लगेच कामाला सुरुवात करते. झेरॉक्स असेल, कम्प्युटरवरची कामं असतील ते लगेच पटापट वगैरे करून तसं ग्राहकांना पटापट कागद वगैरे देणे वगैरे असतील ते पण करतात. या कामामध्ये कधी कधी आमच्या दोघांचं वादविवाद पण होतात, किरकोळ कारणांवरून पण होतात. का पेपर इकडे कोणाला समजा चुकून दिला किंवा एक्स्ट्रा काही कागद आले त्याच्यावरून पण वाद होतात. पण मग ते वाद आपल्याला विसरून जाऊन पुढे चालायचं असतं आणि क्षणात विसरून जातं ते लगेच, मनाला नाही लागत, तेवढा वेळच नसतो, कारण की कंटिन्यू काम चालूच असतं.
क्षणात विसरून जातो आम्ही ते असं, म्हणजे मनाला नाही लावून घेत, कारण तेवढा वेळच नसतो आम्हाला कामातून.
आणि थोडंसं म्हणजे ते एक अर्धा पाऊण तासाने डोक्यात पण राहत नाही की आपलं काही झालेलं होतं. हे पण फार महत्वाचं आहे. हे प्रत्येकाला मी संदेश देऊ शकतो, देऊ इच्छितो की आपण कुठलेही आपले वाद वगैरे असतील किंवा काय असतील तर ते आपण क्षणात विसरले गेले पाहिजे.
म्हणजे एक स्त्री आहे ना, बाहेर पण काम करते आणि घरी पण काम करते, तेव्हा तिच्या दोन्ही पण जबाबदाऱ्या असतात, एक कुटुंबाप्रती पण आणि एक आपल्या कामाप्रती पण. तर असं नाही का मग बाहेर करते मग घराकडे आपण दुर्लक्ष करायचं, तर ते त्या असं जर केलं ना तर मग घरच्यांना पण असं वेगळं वाटतं का ही बाहेरच बघते, घरात काही बघत नाही. तर आपल्या परीने आपला जो वेळ असतो ना घरामध्ये, तो जेवढा जेवढे आपले कामं देता येईल ना, आपल्याकडनं करता येईल ना, तेवढा आपण दिला पाहिजे. तर तो मी माझ्या याने जेवढा होईल तेवढं मी देते घरासाठी वेळ. आणि काम करता करता मुलांचा अभ्यासही घेते. कधी वेळ प्रसंग आला ना तर मुलांना मी दुकानावर पण ठेवते, तर जेणेकरून त्यांना पण समजलं पाहिजे का आपले आई वडील काय करतात आणि थोडंफार त्यांना अभ्यासात काही अडीअडचणी असेल तर काम करता करता आपण त्या सांगूही शकतो. मग त्यांना कामं तर नाही काही येत दुकानामधले, पण एवढंच आहे का आपण थोडं व्यावहारिक ज्ञान देऊ शकतो. पैसे घेणं झालं किंवा मग पैसे कोणाला देताना किती द्यायचे हे पण सांगतो आम्ही मधून मधून मुलांना.
आज दुकानामध्ये भरपूर फॅसिलिटी आहे. आपण एक मल्टी सर्व्हिसेस एक व्यवसाय म्हणून असा पण त्याच्याकडे बघू शकतो. आज आमच्याकडे शिवार्ती झेरॉक्समध्ये xerox, lamination, passport size photos, spiral binding, plus आपण पी व्ही सी कार्ड वगैरे बनवतो ते, आणि जम्बो झेरॉक्स. जम्बो झेरॉक्सची ही संकल्पना म्हणजे पिंपळगावमध्ये तर जम्बो झेरॉक्स नव्हतंच. बऱ्याच ग्राहकांना वगैरे म्हणजे थोड्याशा एक दोन कॉपीज जरी असल्या समजा जम्बोच्या तर नाशिकला जायला लागायचं. आणि हा विचार करता करता आम्ही पूर्वी काय करायचो, एक मोठ्या ए थ्रीवर प्रिंटआउट वगैरे मारणे, मग त्याला चिकट टेपने वगैरे चिटकवणे. तर मग असंच एक दिवस बसलो होतो आम्ही दोघं जणांनी आणि जयश्रीने सांगितलं की आपण मग जम्बो झेरॉक्स मशीनच घेतलं तर काय हरकत आहे. मग त्या अनुषंगाने जरा चौकशी केली, इंजिनियरला भेटलो, मग कठ कुठून भेटेल काय भेटेल, मग असं जरा चौकशी केल्यानंतर एक जम्बो झेरॉक्स घेण्याचं आम्ही ठरवलं. आणि जम्बो मशीन घेतल्यानंतर ग्राहकांना नाशिकच्याच दरामध्ये आपण इथे उपलब्ध करून देऊ शकतो आणि असं ठरवलं. कारण की बऱ्याच ठिकाणी काय होतंय की समजा आपल्याकडेच आहे एकट्याला, मग एकट्याकडे आहे आणि लोकांची गैरसोय असते, त्यानुसार मग बरेच लोक काय करतात त्याच्या अनुषंगाने मग जास्त रक्कम वगैरे घेणे, रेट वाढून देतात. पण तसं आपण न करता नाशिकच्याच रेटमध्ये आपण इथे जम्बो झेरॉक्स उपलब्ध करून देऊ शकतो. कारण की ग्राहकांनाही वाटलं पाहिजे नाही यार आपल्याला नाशिकला जावं लागतं, त्यापेक्षा इथले इथंच केलेलं नाशिकच्याच रेटमध्ये जर आपल्याला इथे भेटतंय तर आपण तिकडे कशाला जायचं. तर मग अशा त्यानुसार मग एक एक फॅसिलिटीज वाढवत आणि चालू म्हणजे चांगला व्यवसाय चालू आहे. आणि एकट्याच्या स्वबळाने तर हे शक्यच नसतं झालेलं. जर तिची साथ नसती तर एवढ्या आज उंच उंचीपर्यंत आपण व्यवसाय नेऊ शकलो नसतो. हे पण एक मला महत्त्वाचं सांगावंसं वाटतंय.
आमच्या घरामध्ये ना मला म्हणजे माझे मिस्टर आणि दोघं दीर असे तिन्ही पण मुलंच होते. माझ्या सासूबाईंना आणि सासऱ्यांना मुलीची फार अपेक्षा होती का आम्हाला एकतरी मुलगी पाहिजे होती. त्यांची अशी नेहमी खंत असायची का आम्हाला मुलगी पाहिजे होती. आणि त्यांना माझ्या सासऱ्यांना तर एवढ्या मुली आवडायच्या ना, तर ते मला नेहमी म्हणजे कधी सुनाप्रमाणे त्यांनी मला मानलंच नाही, मुलीप्रमाणेच मानलं. आणि जेव्हा माझी मोठी मुलगी झाली ना, तेव्हा आमच्या पूर्ण फॅमिलीला एवढा आनंद झाला ना, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये असे आनंदाश्रू होते. म्हणजे मला अजूनही तो प्रसंग आठवतो. सासरे आणि माझे मिस्टर दोघंही माझ्या डिलिव्हरीच्या वेळेस तिथे सोबत होते ना, तर सासऱ्यांच्या पण डोळ्यात पाणी आलं होतं. आणि जेव्हा डॉक्टरांनी ना, सूरज पाटील डॉक्टर होते, त्यांनी माझ्या मिस्टरांच्या हातामध्ये जेव्हा माझ्या माझ्या मोठ्या मुलीचं नाव मनस्वी आहे, तिला जेव्हा दिलं ना, तर यांच्या डोळ्यातून म्हणजे तेव्हा मी पहिल्यांदा असे एवढे आनंदाश्रू बघितले होते. आणि त्यांचं बघून मला पण खूप आनंद झाला का मी आपलं काहीतरी आपल्या घरात एक अशी एक चैतन्य देवी जन्माला आली किंवा जे आपल्या फॅमिलीचं स्वप्न पूर्ण करणारी एक दुर्गा जन्माला आली, असं आम्हाला खूप आनंद झाला त्यावेळेस. आणि अजून एक तीच मनस्वी जेव्हा म्हणजे तालुका, जिल्हा आणि विभागीय आणि स्टेटपर्यंत गेली, तेव्हा पण आम्हाला खूप आनंद झाला.
विभागीय, जिल्हा, स्टेटपर्यंत, जिल्ह्यापर्यंत.
आजच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये अनेक जोडप्यांमध्ये वादविवाद होत असतात, पण मी असं ह्या जोडप्यांना असा संदेश देईन की कोणतंही भांडण असो ना किंवा हे असो, ते शॉर्टकट मिटवलं पाहिजे. आणि आपण आहे ना समजदारपणा दाखवून किंवा अतूट विश्वास ठेवून एकमेकांवर तो वाद मिटवला पाहिजे. आणि तेव्हाच आपल्या संसाराची जी गाडी ना ती सुरळीत चालत असते. आपल्या नवऱ्यावर, आपल्या कुटुंबावर आपण जेवढा विश्वास दाखवला ना, त्या विश्वासाला आपण पात्र ठरलं पाहिजे. आणि मी असं महिलांना असा संदेश देईल का कुठली पण गोष्ट आहे ना ही क्षुल्लक असते, मोठी काहीच नसते, पण आपण तिला मोठं करत असतो. त्या त्यामुळे जसे शंकर आणि पार्वतीची जशी जोडी होती ना, पार्वती ही श्रीमंत घरातली होती असं म्हटलं जातं त्या आख्यायिकामध्ये. आणि हा शंकर हा पर्वतावर राहणार होता, त्याच्याकडे काहीच नव्हतं, पण त्यांचे विचार, त्यांचं तन मन शरीर इतकं जुळलं होतं ना, त्याचप्रमाणे आपलंही जीवनात आहे ना आपण पण वैवाहिक जीवनामध्ये एकमेकाशी पूर्ण तनाने मनाने जोडला गेलो पाहिजे. फक्त ते बोलण्यापुरतंच नाही, तर ते आपल्या कर्तव्यातून पण दिसलं पाहिजे. हाच मी संदेश देऊ नये असं म्हणेल का जी जी टी व्ही मराठीने जी संकल्पना आणली आहे ती दुर्गा तो महादेव ही खऱ्या अर्थाने पूर्ण होईल असं मी म्हणते.
तो महादेव पूर्ण होईल. जीवन हे खूपच सुंदर आहे, हे प्रत्येकाने आनंदानेच जगलं पाहिजे, हेच डोक्यात ठेवलं पाहिजे.